तू कुठं चालला?
आतू.
आचू. भार्गव बघ ना कसं पुढे जाऊन बसला.
येते येते.
कसं बाबा जवळ जाऊन बसला रे. तू बस मम्मा जवळ.
ए बुवा.
तू बस मम्मा जवळ. आता ट्रेन येईल ना, मग डिस्टर्ब नाही करायचं बाबाला.
तिरन, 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 ते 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 बुम.
पिल्ल्या, येत काय झालं रे? काय लागलं? भार्गवने बोच करलं का काय? हं?
आणि ते डाग आहे.
असं आहे का? लागलं नाही का? भार्गवने नाही बोच करलं नाही?
हे दोन टेबल घेऊन ठेवले गाडीवर. व्हाईट बटन का?
White
button का? हा व्हाईट बटन.
व्हाईट बटन कशाचं आहे माहिती का तुला?
काय?
त्याने फोटो निघतो. हे पॉज होतो.
मोठा. हे?
ते पॉज.
आणि
हे फोटो. स्माइल कर, फोटो काढते. निघाला फोटो. म्हणजे दादा आहे. बस बस बस.
जाव हा शकरो शकरो. त्याच्यावर काय लिहिलंय?
कशावर?
त्या गाडीवर. बाबा, त्या गाडीवर काय लिहिलंय?
काय लिहिलं रो? मला नाही माहिती.
MS stone company होन सोन
अँड कंपनी अँड
देवांश.
देवांश होतं का?
अच्छा, देवांश कंपनी का? देवांश हॉस्पिटल सारखं का? आपलं कसं देवांश हॉस्पिटल होतं.
मी देवान.
पिलू?
मी आता कंपनीचा मालिक बनणार आहे.
असं आहे का?
कंपनीचा मालक बनणार आहे. तू तर कधी कधी म्हणतो मला डॉक्टर व्हायचं, कधी म्हणतो कंपनीचा मालक.
मला तर डॉक्टर नाही होत.
नाही होत?
मी फक्त प्रोजेक्ट केलेले.
हा?
प्रोजेक्ट केलेले.
प्रोजेक्ट केलाय का? कसला प्रोजेक्ट केलाय? कसला रे, सांग ना मग. डॉक्टर सेटचा प्रोजेक्ट केला होता का? मला तर माहीतच नव्हतं.
तुझ्या आत्तूचं घर कुठे आहे रे इथं?
अरे, इथं नाही दिसत.
मग कुठे आहे ते?
तुझं घर ते लिफ्ट दिसतंय का?
हम्म. हा.
ते खालचं ते लिफ्ट दिसतंय का?
हा ना.
ते आतूचं घर.
ते इकडे आहे का आत्तूचं घर? हम्म.
त्याच्यावर त्याच्या खाली लिफ्ट बी आहे.
हा का?
त्याच्या घरात ए! रुक जा.
खाली बस ना मग.
नहीं तो मैं ऐसे करके.
बाबा डिस्टर्ब होत ना मग. हम्म?
ए! कसं
असं नाही करू, मला नाही आवडलं.
काय?
आलं काय आलं रे आता?
आतू स्टेशन, आतू स्टेशन, आतू स्टेशन.
हा, तू स्टेशन आलं काय?
आतू स्टेशन.
काय म्हणलं भार्गव? भार्गव, भार्गव, भार्गव.
मम्मा.
ओ, थांब ना, खाली बस ना दाद्या, खाली बस ना. बा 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 बा.
Mamma, mamma.
अरे देवांश, वरडू नको रे.
पोलीस
मम्मा.
ओ.
मम्मा.
ओ.
मम्मा.
बोला.
मम्मा.
बोला.
पोलीस. मम्मा.
बोल.
पोलीस काय?
बोल.
दवा देते तो, दवा देते.
पडशील.
पोलीस.
हे इकडे आहे.
तिकडे निकलते. हॅलो, इकडे पण पण कैसा घूमते
ओ ओ ओ ओ हिरो, ओ हिरो.
पडल तो, पडल भाग.
काय बोल. हं?
काय?
हा, कट्टी कट्टी देऊ देऊ, तू खाली बस बेटा.
मी एसीचा हवा घेत होतं का? मी लावले.
लावले असेल कशासाठी तरी.
पोलीस ठिकाण लग्न पुराणे लग्न.
<laughs>
काय म्हणते?
मम्मी, बाबा कुठे? गाणं चालू.
ए ए ए, ओय, गाडी चालू आहे. भार्गव, भार्गव, बस खाली बस.
बस.
बसा.
बस बसी बसी.
हा, बसा.
गाडी गाडी गाडी.
गाडी गाडी, हा. बु बु बु, चालली का गाडी? चालव बरं, बु बु बु.
दौलताबादला आले आता. चालू गाडी, चालू.
कशी चालवायची गाडी बुर?
बाय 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 बाय, काय पळती बा. भुर्र. भुर्र. पळती ना. भुर्र. Bye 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 bye. पिपी.
पिपी ही वाजती. थांब ना पिल्लू, थांब ना, थांब थांब. तो काय काय करतो बघ.
पिपी. बुबू, बुबू.
बस.
काय गाडी पळती वा.
बु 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 बु.
जाओ, हमको जाना है ऊपर.
ऊपर किधर जाना है?
चाल.
यहाँ से.
हा.
त्याचा पाय काय?
ते तोडून टाकून.
अच्छा, तो तोडून टाकन. तू नाही तोडत, तू नाही तोडत.
आज पाऊस नाही.
आपल्याला कुकर राहील.
आज नाही पाऊस.
आज पाऊस नाही, काल पाऊस होता.
त्याच्यामुळे काल पेशंट कमी होते.
हा.
असं का?
कोण आलं रे? कोण आलं? हा, पुढं कोण बसलं? कोण आहे? कोण आहे? हा, कोण आहे सांग बरं. आत्तू आहे का? कुठे आहे आत्तू तुझी? तुझी आत्तू कुठे आहे? हा, आत्तू कुठे दाखव.
मी कोण आहे?
हाय हाय म्हणतोय, हाय.
नाही काही.
फोन नंबर दिला त्यांनी, परत कोणाला मागवायचे असले तर.
हा, जे कट करायला. आई, तुमच्या मागं वर कैची पा बरं. नाही नस, जाऊ दे, फाटलं. काहीच आहे होती. हाताला लागन मग. लागन हाताला. असंच काढा डायरेक्ट.
निघालं, निघालं. निघालं.
नसन जाऊ दे.
निघालं आई, निघालं. थांब थांब.
असं निघत होतं ना गोल.
ते इकडे द्यायला.
गवत आपल्या आपल्याला कामा येईल बरं का.
वर पण हा, हे असंच जपून ठेवायला पाहिजे वर. असं काढू का? काढा बरं तुम्ही.
वाव, काय भारी हो. बापरे, फोटो काढू आपण.
बाबा, पिलू,
बाबा आणि पिलू खाली गेले.
दादा,
हो, आंबे पाहिले हा ना.
आई शपथ,
काय भारी हो. लुटून का पाहते मी.
मजा ही आ गया.
नसले तर घरात.
अरे बापरे.
किती छान आहे.
<laughs>
मस्त आहे ना?
आहे का वास आहे?
हा मग किती प्युअर आहे देवगड हापूस आंबा.
हा माणूस हा साधा सुद्धा नाही, हा माणूस अख्ख्या मुंबईला देवगड हापूस पुरवतो. हे ओरिजिनल देवगड हापूस आहेत.
खाली आहे बघ. खाली पण आंबे आहे.
आहे
हा ना, मग खाली आहे ना अजून.
हा बापरे.
किती? दोन डझन आहेत काय?
हं?
मग त्यांनी काय?
भार्गव देवांसाठी ना त्यांच्या आत्तूनी बघा काय आणले. बर्फी मस्त अशी बर्फी आणली, पण आता काय खोलणार नाही आम्ही. आधी देवा पुढे ठेवणार आहे मी, मग दाखवेन, नाहीतर दाखवू का? हा. देवांश दादा तर आराम से खाणार आहे.
चली बोतिया.
हम्म? वाव, स्वीट्स स्वीट्स, गड गड स्वीट्स. थांब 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 थांब. मस्त आहे, छान आहे, एकदम छान.
मला मी घेतो.
थांब थांब बेटा, तसं नाही करायचं. बघ ना किती छान आहे रे. आतून आणलं तुझ्यासाठी, भार्गवसाठी, है ना? मस्त आहे ना?